पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणामुळे अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार आहेत असा खळबळजनक दावा करण्यात आलाय.
मात्र हा दावा कुणी केलाय आणि अजित पवारांनी राजीनाम्यासंदर्भात नेमकं काय वक्तव्य केलंय, पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार? दानवेंच्या दाव्यानं मोठी खळबळ. पार्थ प्रकरणामुळे राजकीय समीकरणं बदलणार? पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणात पार्थ पवारांचं नाव समोर आलं, त्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. त्यातच आता अंबादास दानवेंनी खळबळजनक दावा केला. वर्षावर झालेल्या बैठकीत अजित पवारांचा राग अनावर झाला आणि त्यांनी थेट सरकारमधून बाहेर पडण्याचाच सरकारला इशारा दिला, असा मोठा दावा दानवेंनी केलाय आणि त्यामुळे राजकीय विश्वात मोठी खळबळ माजली.
त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
दुसरीकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मात्र दानवेंचा हा दावा खोडून काढला.
ना अंबादास दानवेला माहित होतं हे, ना चंद्रशेखर बावनकुळेंना किंवा माननीय मुख्यमंत्र्यांना. खालच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये खरी बदमाशी केली. पार्थ पवारला अडकवणे, याला अडकवणे, त्याला अडकवणे आम्हाला धंदा नाही आहे. आमचा अजेंडा आहे महाराष्ट्राच्या विकासाचा, विकसित महाराष्ट्राचा, आणि असे भ्रष्टाचाराचे केस झाल्या त्याला त्या ठिकाणी सोडून काढण्याचा. महाराष्ट्रामध्ये कुठेही भ्रष्टाचार सहन करणार नाही, किमान महसूल खातं.
खरं तर पुण्याच्या कोरेगाव पार्क येथील महारवतनाची 1800 कोटींची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं अवघ्या 300 कोटीत खरेदी करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलं आणि त्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली जातीये. त्यावर अजित पवारांनीही भुवया उंचावणारी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे पुढच्या काळात मोठ्या राजकीय घडामोडींची शक्यता आहे.
पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का? निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा.
दमानिया तुमचा राजीनामा
त्या
पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरण समोर आलं आणि त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी बॅकफुटला गेली आहे. सिंचन घोटाळ्यात नाव आल्यानंतर 25 सप्टेंबर 2012ला अजित पवारांनी राजीनामा दिला होता.
त्याप्रमाणेच आता अजित पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणात डॅमेज कंट्रोलसाठी राजीनामा देणार आणि पुन्हा क्लीन चिट मिळवून मंत्रिमंडळात परतणार की राजीनामा न देण्यावर ठाम राहणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. माधव सावरगावेसह bureau report, Saam TV news.